Kolhapur ची स्केटिंगपटू आणि क्रीडा शिक्षक तेजस्विनी कदम हिची रोलर डर्बी या खेळामध्ये भारतीय संघात निवड झाली आहे. 15 ते 23 सप्टेंबर या कालावधीत वर्ल्ड फेडरेशनतर्फे इटलीमध्ये होणाऱ्या स्पर्धेत तेजस्विनी भारतीय संघाकडून खेळणार आहे. या निवडीबद्दल दसरा चौकात मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार झाला. रोलर स्केटिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या भारतीय संघ निवड चाचणीमध्ये Kolhapur च्या डॉक्टर बापूजी साळुंके स्केटिंग प्रशिक्षण केंद्राची स्केटिंग खेळाडू तेजस्विनी रामचंद्र कदम हिची निवड झाली आहे. इटलीमध्ये 15 ते 23 सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या वर्ल्ड स्केट चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी भारतीय संघाद्वारे ती खेळणार आहे. तेजस्विनी ही गेली 7 वर्ष राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेती खेळाडू असून तिला प्राचार्य अभयकुमार साळुंके, सचिव शुभांगी गावडे, प्राध्यापक आकाराम पाटील, प्राध्यापक संभाजी पाटील, जगदीश दळवी, प्राध्यापक अजित मोहिते, संजय फराकटे यांचं मार्गदर्शन लाभलंय. तर आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक महेश कदम, राष्ट्रीय स्केटिंग कोच भास्कर कदम यांचं प्रशिक्षण मिळालंय. तेजस्विनी शुक्रवारी स्पर्धेसाठी रवाना झाली. दरम्यान दसरा चौकात तिचा ॲडव्होकेट धनंजय पठाडे, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष अनिल कदम, क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी उपस्थितांनी तिला शुभेच्छा दिल्या.